27 डिसेंबर आज आपण रात्रीचा जेवणानंतरचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय. 10 मिनिटाचा टायमर लावलोय. दररोज आपण शतपावली करतो. शतपावली करताना आहार आणि व्यायाम याबद्दलची माहिती सांगतो. त्याच्यामध्ये खास करून काय असतं आपलं वजन कमी करणे आणि पोट कमी करणे. वजन कमी करताना आपल्याला काय शिकतोय आपण की आहारामध्ये, घरच्या आहारामध्ये काय घ्यायचं. जर तुम्ही चपाती खाताय तर त्याच्याबरोबर भाजी आमटी काय असावी, प्रोटीनची भाजी आमटी अगोदर असावी. मग प्रोटीन कशातून मिळतंय? सर्व प्रकारची कडधान्य, मूग, मटकी, चवळी, सर्व प्रकारच्या डाळी. ह्याच्यामध्ये परत काळजी घ्यायची आहे की मसाला आणि तेल कमीत कमी वापरायचं आहे. हे शाकाहारी लोकांसाठी. जे मांसाहार घेतात त्यांनी चिकन, मासं, अंडी हे चालतंय. अंड्याचं शक्यतो जास्त पिवळी डिलासहित खायची नाहीत, दिवसभरात सांगतोय, एकात दुसरं चालतंय. आता का खायचं नाही ह्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवू आपण, किंवा किती खायची. आणि हे असताना ताटामध्ये त्याच्यात सोबत रंगीबेरंगी ताट असलं पाहिजे. रंगीबेरंगी म्हणजे काय, फायबरयुक्त पालेभाज्या. काकडीचा रंग कसा आहे बघा, टोमॅटोचा कसा आहे बघा, मुळा असेल मुळा बघा, गाजर बघा, असं मिक्समध्ये ताटामध्ये कलरफुल ताट पाहिजे कच्च्या पालेभाज्यातून. म्हणजे ते तुम्हाला शरीराला विटॅमिन्स, जीवनसत्व, परत तुमचं फायबर हे सगळं मिळणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं लक्ष द्यायचं आहे, तुम्हाला काळजी करायची आहे की फायबर, प्रोटीन अगोदर ताटात आणि नंतर होम इकडे बघ, नंतर तुम्ही हे करायचं आहे. कॅमेरा बघ बाळा. तर तुम्हाला कंटिन्यू लक्ष द्या की हे करायचं आहे फायबर आणि प्रोटीनचा आहार हा सकाळ, दुपार, संध्याकाळ जे काय तुम्ही जेवता त्या जेवणाच्या प्रत्येक ताटामध्ये पाहिजे आहे. कारण तुम्ही जे काय खाता तसं दिसता. त्यामुळे तुम्ही ज्यांचं जास्त वजन आहे त्यांनी काय करायचं आहे, वजन कमी करायचं असेल लवकरात लवकर तर हे काय बंद करायचं नाही. भाकरी, भात, चपाती बंद करायचं नाही. फक्त गोड खाणं बंद करा, साखर, मैदा बंद करा. ज्यांचं ओव्हर जास्त आहे, जास्तीत जास्त वजन त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, साखर पूर्ण बंद करायची गरज नाही, घ्या पण प्रमाणात घ्या, घ्या पण प्रमाणात. त्याच्याबरोबर तुम्ही जे काय खाता ते चावून चावून खायला पाहिजे. दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर पाणी जायलाच पाहिजे. मग आपण काय करतो, थंडी असल्यामुळे 2.5 ते 3 ते 3.5 असं म्हणतोय. 2.5 ते 3.5च्या दरम्यान तरी कुठला तरी मधला टप्पा थंडी असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोमट थोडंसं पाणी जर करून पिला तर पाणी बऱ्यापैकी जातं.
दिवसभरामध्ये मग पाणीच नुसतं पिलं पाहिजे असं पण नाही काय, पाणीच तुम्हाला प्यायची गरज नाही की मग तुम्ही लिक्विड पण म्हणजे आहारामध्ये ताक घेऊ शकतो आपण, दूध आलं, ताकाच्या कॅलरीज कमी असतात, दुधाच्या थोड्या कॅलरीज वाढतात, एक ग्लास दुधामध्ये 150 कॅलरीज असतात. पण जर आपण हालचाली, आता प्रत्येक व्हिडिओ आपले दररोज हालचालीचे असतात, हालचाली करा, व्यायाम करा सकाळ संध्याकाळ, आणि दिवसभरामध्ये हालचाली म्हणतो मी, खुर्चीवर बसलाय तरी आपल्याला व्यायाम करता येतो. हालचाली 1 मिनिट असेल, 30 सेकंद, 40 सेकंद, 50 सेकंद असेल, हे हालचाली करायच्यात आपल्याला. ह्याच्यातून भरपूर तुम्हाला फरक जाणवेल. पण कधी तुम्ही करायला सुरुवात केल्यानंतर, जे लोक पहिल्यांदा नवीन व्हिडिओ बघतायत त्यांच्या माहितीसाठी सांगतो, जे व्हिडिओ तुम्ही दिवसभरात चालू केले ते एकदम सगळेचे सगळे पूर्ण व्हिडिओ व्यायामात करत बसू नका, कारण पहिल्यांदा एक आठवडा सवय लागेपर्यंत 100% शरीर दुखणार आहे. आपलं वय, वजन, उंची त्याच्यानुसार दिवसभरामध्ये आपले जे काय शेड्यूल असेल कामाचं त्याच्यानुसार हालचाली चालू ठेवा. मी जे दाखवतो व्हिडिओ त्याच्यामध्ये रिपिटेशन कमी करा. तुम्ही नवीन, मी सांगतोच प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्ही नवीन असाल तर 5-6 रिपिटेशन करा एका सेटचे, अशा कमी कमी. नंतर तुम्हाला वाटलं की माझं काही दुखत नाही आज, तर ते वाढवत चला. आहारामधला जो मेन घटक आहे आपल्या 100% आहारामधला तो प्रोटीन. प्रोटीन खूप गरजेचं आहे, मी रोज तेच सांगतोय. मग आपल्या आहारामध्ये प्रोटीन आहे नाही असं नाही, प्रोटीन आहे, प्रोटीन आपल्या आहारामध्ये आहे. सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी, सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी, चिकन, मांस, अंडी हे खात नसाल तर कुणी खावा म्हणून मी कुणाला सजेस्ट करत नाही, खायलाच पाहिजे असं सांगत नाही. प्रत्येकाची मर्जी आहे. कोण म्हणजे काय ते हे म्हणतो ना आपण, मांसाहार आवडतच नाही आणि ते पाप काहींच्या मते मानलं जातं. मी तुम्हाला पाप आणि पुण्य काही शिकवत नाही, मी सायन्सनुसार सांगतोय कशामध्ये काय प्रोटीन आहे ते. तुम्हाला खावा पण म्हणणार नाही, फक्त त्याच्यातून एवढं प्रोटीन मिळतंय मी हे सांगतोय, खाणाऱ्यांसाठीच सांगतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, कुणालाही सांगत नाही मी खा म्हणून. तुमची इच्छा म्हणजे मी जबरदस्ती असं म्हणत नाही, जे असेल ते. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही ते खाल्लं नाही तर तुम्हाला मिळणारच नाही प्रोटीन, असं अजिबात नाही. सर्व प्रकारचे कडधान्य, तुमचं वजन कमी होणार नाही ह्याचा अर्थ असा पण नाही, 100% वजन कमी होणार, ते खाल्ल्यावरच होणार असं सांगत नाही. त्यामुळं बिनधास्त राहा. शाकाहारी लोकांना सुद्धा 100% शक्य आहे. फक्त काय करायचं, कडधान्याच्या ज्या काय रेसिपी असतील, कधी मोड आलेलं, कधी उसळ, कधी वरण करून, हे वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या वेळेला खायचं आहे. तुम्ही जर दोन टाईम खाल्लं तर न्यूट्रिशन मिळणार नाही, वेट लॉस होईल, पण मसल लॉससुद्धा होऊ शकतो, ह्याच्यामधून मसल लॉससुद्धा होऊ शकतो. त्यामुळं प्रोटीनला आपल्याला महत्त्व द्यायचं आहे.
का तर आपलं जसं वय वाढेल तसं मसल लॉस होऊ नये म्हणून. आणि प्रोटीनचा योग्य आहार गेला, एका किलोला 1 ग्रॅम प्रोटीन लागतं. मसल तुमचा लॉस नाही झाला तर तुमचं जसं जसं वय वाढेल तसं तुम्हाला त्रास होणार नाही. आणि प्रोटीनचा चांगला इंटेक गेल्यामुळं तुम्हाला जास्त भूक लागत नाही, जास्त काय तर खाऊ खाऊ वाटत नाही. आणि ह्याच्यामुळं तुमचं वजन तर कमी होणार आहे, बॉडीमधील जे काय फॅट पर्सेंट आहे ते पण कमी होणार आहे. आणि ह्याच्यासोबत फायबरला सुद्धा महत्त्व द्यायचं आहे. त्यामुळं त्या काय फायबर आपल्याकडे सगळ्या कच्च्या पालेभाज्या, तंतुमय पदार्थ, थोडक्यात तंतुमय पदार्थ खायचे आहेत. हां, आणि ह्याच्यामधून तुम्हाला जे काय तुम्ही दिवसभरामध्ये हालचाली करतायत त्या बर्न होणार आहेत. एक लक्षात ठेवा, दिवसभरामध्ये कंटिन्यू 1 तास, 1.5 तास, 2 तास ह्याच्यापेक्षा जास्त वेळ कंटिन्यू बसून राहू नका, नाहीतर मग तुमच्या शरीराचं म्हणजे पोट वाढणं, वजन वाढणं हे राहणारच आहे. बाकीच्या हालचाली सारख्या हालचाली असाव्यात, सारख्या म्हणजे एकसारखं बसून नसावं असं माझं मत आहे. पुस्तकातलं जे काही मी वाचतो त्याच्यातून मी सांगतो तुम्हाला, असं नाही की म्हणत मी तुम्हाला हे केलाच. मग आपलं कामा शेड्यूल जरी बैठं असेल तर तुम्ही खुर्चीवर बसलात तरी हातपाय हलवू शकता बसल्या बसल्या, तशा हालचाली करा. असं काही नाही की बैठकाच मारल्या पाहिजे, सपाट्याच मारलं पाहिजे, जोरच मारलं पाहिजे, डिप्सच मारलं पाहिजे, असं पण नाही. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी मी पण दाखवत असतोय, ज्या तुम्हाला जिथं शक्य आहे त्या तिथं करू शकता. ज्या तुम्हाला आवडतात किंवा हे सोपं आहे मी करू शकतो त्या सेव्ह करून द्यावा, तशा पद्धतीने करा. रोज आणखी नवीन नवीन जर काही व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत असतोय ते पण करा. फक्त काय करायचं आहे, ॲक्शन घ्यायची आहे. अजिबात तुम्हाला परफेक्शनच्या मागं लागू नका, कोणताही व्यायाम चुकत नाही. मग आता बरेच जण आपल्याला येऊन मध्येच म्हणतील व्यायाम ह्याच्यानंतर जेवणानंतरचा शतपावली हो करतात, ज्यांना करायचं आहे त्यांनी करा, ज्यांना करायचं नाही त्यांनी करू नका. म्हणजे ज्याची ज्याची इच्छा. मी काल पण सांगितलं की 100% मी बरोबर आहे असं मी सांगणार नाही. किंवा बऱ्याच वेळा काय होतं की ह्यांचा डाएट बरोबर आहे, त्यांचा डाएट असा आहे, त्यांचा असा आहे, ह्याच्यावरती बोला. आपणाला कुणाचे डाएट बरोबर आहेत का चुकीचे आहेत हे सांगायला आपण व्हिडिओच बनवत नाही ना. मुळात आपल्याला काय कुणाला ट्रोल करायचं आहे का, कुणाला कोण काय सांगतो इकडे बघाय, आपले व्हिडिओ करून आपल्याला तुम्हाच्यापर्यंत पोचवायलाच वेळ कसा तर काढतोय आपण त्याच्यातून. आणि मग दुसऱ्यांना आपण कशाला बघत बसा आणि ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा मी एखादं पुस्तक वाचून तुम्हाला सांगतो ना. त्यामुळे कुणाच्या डाएटवरती आपल्याला जायचं नाही. 100% ते पण बरोबर आहेत आणि 100% ते चुकीचे आहेत हे पण मी म्हणून सांगू शकत नाही आणि म्हणू शकत नाही. तसंच मी सुद्धा 100% बरोबरच आहे आणि मी 100% चुकीचं आहे हे पण मी सांगू शकत नाही. काहींना रिझल्ट येणार, काहींना येणार नाही. अहो आपल्या घरात सगळे एक जण एका कुटुंबातले आहेत, त्यांच्या हाताची बोटं एकसारखी नाहीत, हाताच्या बोटाच्या रेषा एकसारख्या नाहीत, मग diet plan कसा एकसारखा असू शकतो म्हणजे रिझल्टसाठी. पण 100% आपल्या घरात भाकरी असणार आहे, चपाती असणार आहे, भात असणार आहे, चहा असणार आहे, ह्या चार गोष्टी कायमच्या आहेत ना. मग ह्या गोष्टींना आपण टाळायचं किती दिवस?
का किती दिवस टाळू शकतोय? म्हणजे मी म्हणत नाही टाळलंच पाहिजे, पण किती दिवस टाळणार? त्याला फक्त प्रमाणात घेऊया. शक्य आहे त्यांचं म्हणजे स्वागतच आहे, त्यांचं अभिनंदनच आहे, जे हे सोडून बाकीचं काय चांगलं खात असतील ते. ह्याचा अर्थ हे वाईट आहे असं नाही म्हणत मी. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा ह्याच्यासोबत कसं करायचं, काय खायचं आणि काय नाही खायचं. आता जसं की आपण ह्याच्याबरोबर प्रोटीनच्या आहारात भाजी घेणार आहोत, मग त्याला तेल कमी कसं वापरायचं हे बघूया. प्रोटीनच्या आहारामध्ये तेल कसं कमी वापरायचं हे बघू. तसंच त्याला जे काय आता तुम्ही गोड पदार्थ करताय ते गोड कमीत कमी करता येईल घरात कसं करता येईल बघू. बाहेरून काय जे बेकरी पदार्थ असतील, अनहेल्दी जंक फूड्स असतील, ते कमीत आणायचंच नाही घरात, त्याच्यावरती प्रयत्न करा. साधा साधा एकदम म्हणजे लहान लहान गोष्टींचा तुम्ही जर काय म्हणतो आपण समावेश केला असा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तरी पण फरक भरपूर पडणार आहे. <clears throat> फक्त तुम्ही ॲक्शन घ्या, तुम्ही फक्त ॲक्शन घ्या. तुम्ही जसे ॲक्शन घेणार तसा रिझल्ट 100% येणार. आणि आपले 10 मिनटं शतपावलांनी झाले आहेत. अजून बरेच व्हिडिओ आपल्याकडे येतात, दररोज नवीन नवीन वेगळे येतात, दररोज नवीन नवीन माहिती सांगत असतोय. फॉलो करा, फक्त कारणं कारणं सांगायचं नाहीत, व्यायामाला सुरुवात करा, हालचाली करा. धन्यवाद.